और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाला मोठा राजकीय पाठिंबा मिळालाय. प्रहार जनशक्ती पक्षाने भाजपाला बिनशर्त समर्थन जाहीर करत निवडणूक समीकरणांमध्ये महत्त्वाचा बदल घडवून आणलाय. प्रहार जनशक्ती पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष आलम खान यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपाचे ज्येष्ठ नेते व महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांची भेटही घेत घोषणा केली आहे. नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्ष रिपाई महायुतीच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले या रिंगणात असून त्यांच्या शहर विकासाच्या विजनवर विश्वास ठेवून हा पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शहरातील रस्ते, वीज, पाणी, गटारे यासह विविध प्रलंबित समस्यांचं योग्य निराकरण तेजश्री करंजुले करतील असा विश्वास आलम खान यांनी व्यक्त केला. या निमित्ताने भाजप कार्यालयात आलम खान यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे उपशहर प्रमुख दीपक पाटील, अमरनाथ पाल, खुशाल सोनकांबळे, विशाल गायकवाड, शफीक सलमान तसेच सलून संघटनेचे अध्यक्ष इब्राहिम शेख यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. प्रहार जनशक्ती पक्षाकडून मिळालेल्या या मोठ्या समर्थनामुळे अंबरनाथमध्ये भाजपाची ताकद आणखी भक्कम झाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.